आपल्या महाराष्ट्रामध्ये असं एक मंदिर आहे की जे खालनं वरती नाही तर वरनं खाली बनवत आलं. हे मंदिर छत्रपती संभाजीनगर पासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वेरूळ म्हणून एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बत्तीस लेण्या आहे आणि त्यातल्या सोळाव्या लेणीमध्ये कैलास मंदिर. या मंदिराची प्रतिमा तुम्ही वीस रुपयाच्या नोटीवर पण बघितली असेल. कैलास मंदिर हे जगातलं सर्वात मोठं मोनोलिथिक स्ट्रक्चर आहे. पण या मंदिरासोबत असं काही झालंय की ते ऐकून पण तुम्ही ना आश्चर्यचकित व्हाल. पण ते कंस्ट्रक्शनचं काम खालनं ते वरती बनवताना बघितलं असेल. या मंदिराला डोंगर करून वरनं ते खाली बनवत आलंय. धक्कादायक गोष्ट अशी आहे की हे मंदिर बनवताना दोन लाख टन दगड निघाला होता आणि तो दगड आहे ना आजपर्यंत सायंटिस्ट शोधू नाही शकले. मंदिरांच्या भिंती रामायण, महाभारत आणि खूप जुन्या कथा सत्य आहे याचा पुरावा दर्शवतो. या मंदिराला बनवण्यासाठी पूर्ण अठरा वर्ष लागले होते. इसवी सन सातशे.